ग्रामपंचायत अधिकाऱ्याची तात्काळ बदली करा, अन्यथा ठिय्या आंदोलन. सुलतानपूर ग्रामपंचायत ही तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असून ग्रामपंचायतमध्ये दररोज नागरिकांचे कामे पडतात, परंतु ग्रामपंचायत अधिकारी हे कार्यालयामध्ये हजर नसतात व ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेता बेकायदेशीरपणे ठराव देणे, ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेणे, महिला ग्रामपंचायत सदस्य उद्धटपणाची वागणूक देणे, माहिती अधिकार अर्जदाराला माहिती अधिकारांमध्ये माहिती न देणे व त्या अर्जदाराला माहिती अधिकाराने काय होते अशा उडवाउडवीची उत्तरं देणे, विकास कामाच्या संदर्भात अनियमितता ठेवून बोगस कामे करणे, सरपंचपती यांच्यासोबत संगनमत करून भ्रष्टाचार करणे अशा विविध कारणामुळे भ्रष्टाचारी ग्रामपंचायत अधिकाऱ्याची तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी, अन्यथा दोन दिवसाच्या नंतर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. नागवंशी संघपाल पनाड, स्वरूपाली दीपक राजगुरू, सोसीमा संतोष पवार, सु सुनीता ज्ञानेश्वर हरकाळ, संतोष राधाकिशन शिंदे, जयबुनबी शेख अहमद, राजिका परवीन जियाउल्ला, सुमन पार्वती पनाड, सरस्वती वसंता निर्मळे या नऊ सदस्यांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती lonar यांना निवेदन दिले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी lonar तालुका प्रतिनिधी शिलवंती इंगळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.